आज आपल्या किचनमध्ये आपण बनवत आहोत आंबट, गोड आणि कडू अशी कारल्याची भाजी. ह्या पद्धतीने जर तुम्ही कारली केली तर मोठी माणसं काय, लहान मुलं सुद्धा चवीने खातील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी पाव किलो कारली स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि इथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला दोन्ही बाजूच्या त्याचे देठ कापून घ्यायचे आहेत. आता मधल्या बाजूला चीर देऊन त्यातल्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व कारल्यांमधल्या बिया काढून घेतल्या आहेत. आता आपल्याला असे मध्ये दोन तुकडे करून ते बारीक चिरून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व कारली चिरून घेतली आहेत. आता आपण ह्याला मीठ लावून घेऊया आणि 10 मिनिटं ही कारली अशीच ठेवून देऊया. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपल्या कारल्याला चांगलं पाणी सुटलं आहे. तर अशा प्रकारे ती चुरून घ्यायची आहेत. कारली चांगली चुरून झाल्यानंतर ती अशा प्रकारे पिळून घ्यायची आहेत, त्यामुळे कारल्यांचा कडवटपणा कमी होतो. आता ही कारली आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. तर ती भाजण्यासाठी आपल्याला साधारण 10 मिनिटं लागतील. तर साधारण 10 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपली कारली चांगली भाजून झाली आहे. आता ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतले आहेत. तर ते सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. कांदा सोनेरी रंगावर चांगला परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. हिरव्या मिरच्या तेलात चांगल्या परतून घेतल्यानंतर आता त्यामध्ये पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालून पुन्हा एकदा सर्व तेलावर चांगलं परतून घेऊया.
आता सर्व जिन्नस तेलावर चांगले परतून घेतल्यानंतर त्यामध्ये चिंच गुळाची चटणी घालून घेऊया आणि पुन्हा एकदा साधारण मिनिटभर आपण हे चांगलं परतून घेऊया. सर्व जिन्नस चांगले परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये आपण भाजून ठेवलेलं कारलं घालून घेऊया आणि पुन्हा एकदा सर्व जिन्नस एकजीव करून तेलावर चांगले परतून घेऊया आणि साधारण 2 मिनिटं आता त्याला झाकून आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आता भाजी वाफवून झाल्यानंतर त्यावर वरून आपण ओला नारळ किसून घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा चांगलं परतून घेऊया. तर असं हे कडू पण आंबट गोड अशी चव असणारं कारलं आपलं तयार झालं आहे. आता आपण ते सर्व करूया. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Kavitachi Pakshala चॅनलवर सबस्क्राईब करा.